नमस्कार मित्रांनो, अयोध्या ज्या फैजाबाद मतदारसंघात येते तिथे या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपचा पराभव झाल्यामुळे समाज माध्यमांवर व्हॉट्सअप मेसेजेसद्वारे एक रागाचं वादळ उठलेलं आहे. अनेक लोकांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की 500 वर्षाच्या प्रतिक्रियेनंतर अयोध्येमध्ये भव्य श्रीराम मंदिर बांधलं, कोविडसारख्या संकटांचा सामना करत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारने ते बांधून दाखवलं, पूर्ण केलं. या मंदिरामुळे आणि त्याच्या आजूबाजूला केलेल्या पायाभूत सुविधांमुळे तिथे लाखो लोकांना रोजगार मिळालेला आहे, नवीन विमानतळ झालेलं आहे, रेल्वे स्टेशनचं विस्तारीकरण झालेलं आहे, रस्त्यांचं रुंदीकरण झालेलं आहे, अनेक हॉटेलं निघत आहेत, पर्यटनाची अनेक केंद्र सुरू होत आहेत आणि त्याच्यातनं रोजगार मिळणार आहे तो स्थानिक लोकांना मिळणार आहे. आणि एवढं असूनही हे लोक असे कृतज्ञपणे कसे काय वागू शकतात? हे लोक भाजपाच्या विरोधात मतदान कसं करू शकतात? साधारणतः 54,000 मतांनी पराभव झालेला आहे. भाजपाचे गेले दोन वेळचे खासदार, 2014 आणि 19चे खासदार लल्लू सिंग तिकडे समाजवादी पार्टीचे अवधेश प्रसाद यांच्याकडून पराभूत झालेले आहेत. गंमत म्हणजे 2019 सालच्या विधानसभा निवडणुकांमध्ये या अयोध्या मतदारसंघामध्ये किंवा फैजाबाद मतदारसंघामध्ये जे जे विधानसभेचे मतदारसंघ होते त्यातल्या फक्त एका आणि त्या अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या मतदारसंघात अवधेश प्रसाद यांचा विजयी झाला होता समाजवादी पक्षाकडनं आणि त्यांनाच यांनी खासदारकीचं तिकीट दिलं. बाकीच्या सगळ्या मतदारसंघामध्ये, विधानसभेच्या मतदारसंघामध्ये भाजपाचा विजय झाला होता. आणि तरी देखील म्हणजे याच्यामध्ये दरियाबाद, रुदौली, अयोध्या, बिकापूर या 4 जागांमध्ये भाजपाचा विजय झाला होता. मिल्कीपूर ही जी राखीव जागा होती तिथे अवधेश प्रसाद यांचा विजय झाला होता. आणि तरी देखील त्या अवधेश प्रसाद यांनी भाजपाचे दोन वेळचे खासदार लल्लू सिंग यांचा पराभव केला. आणि अयोध्येत राम मंदिर बनल्यानंतर अवघ्या 2 महिन्यात 3 महिन्यात हा पराभव झाल्यामुळे हा पराभव जिव्हारी लागणं स्वाभाविक होतं. आणि त्याच्यामुळे मग एक समाज माध्यमात लाट आली की अयोध्येत आम्ही जाणारच नाही. म्हणजे राग कोणावर काढायचा तर प्रभू श्रीरामांवर राग काढायचा. आपल्याकडे लोक असतात विचार करणारे. मग काही जण म्हणायला लागले की अयोध्येला तर जायचं पण स्टेशनवरनं किंवा विमानतळावरनं मंदिरात जायचं, दर्शन घ्यायचं आणि परत यायचं, तिकडे चहा प्यायचा नाही, तिकडे फुलं घ्यायची नाहीत, तिकडे राहायचं नाही.
म्हणजे तिथल्या कृतघ्न लोकांनी ज्यांनी भाजपच्या विरोधात मतदान केलं त्यांना शिक्षा द्यायची, त्यांना आर्थिक शिक्षा द्यायची. ठीक आहे, हेही चांगलं आहे, विचार करायला हरकत नाही. कसं करणार मला कळत नाही, पण हरकत नाही, विचार करू शकता. पण अशा तुम्ही कोणाकोणाला शिक्षा देणार आहात? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकारण समजून घेताना अशा सरधोपट पद्धतीने तुम्ही राजकारणाकडे बघू शकणार आहात का, हा देखील विचार करणं आवश्यक आहे. आता हे कसं ते मी तुम्हाला सांगतो. हा जो मतदारसंघ आहे, फैजाबाद मतदारसंघ आहे, त्याच्याकडे जर ऐतिहासिकदृष्ट्या त्याच्याकडे जर लक्ष दिलं तर एक तुम्हाला गोष्ट दिसून येईल, ती म्हणजे स्वातंत्र्यापासनं या मतदारसंघात सातत्याने काँग्रेसचा विजय होत होता. आणीबाणीपर्यंत सातत्याने काँग्रेस या भागात जिंकत होती. त्यानंतर आणीबाणीच्या नंतर निवडणुका झाल्या, त्याच्यात जनसंघाचा विजय झाला, पण त्यानंतर पुन्हा काँग्रेसचा विजय झाला, मध्ये भाकपाचा मध्ये बहुतेक विजय झाला होता. आणि अयोध्येत राम जन्मभूमी आंदोलन पेटलं त्यावेळेला मात्र साधारणतः त्या आसपासच्या तीन निवडणुकांमध्ये 91, 96 आणि 99 असेल, तिथे भाजपाचे विनय कटियार यांचा विजय झाला होता. पण त्याच्यानंतरही हा मतदारसंघ कधी बसपा, कधी काँग्रेस, पुन्हा सपा असा तो आलटून पालटून फिरत होता. महत्त्वाचं म्हणजे 2014 आणि 2019 साली मात्र या जागेवर भाजपाला यश मिळालं. भाजपाचे लल्लू सिंग या भागातनं खासदार झाले. आणि आता या लल्लू सिंग यांचा मात्र जो पराभव झाला आहे तो पराभव का झाला, कसा झाला, त्याच्याबद्दल एक थोडासा दृष्टिक्षेप टाकणं आवश्यक आहे. उत्तर प्रदेशात अनेक ठिकाणी आणि मुख्यतः फैजाबाद लोकसभा मतदारसंघात किंवा अयोध्या मतदारसंघामध्ये, कारण अयोध्या फैजाबाद हे एका प्रकारची जुळी शहर असल्यासारखं आहे. आत्तापर्यंतच्या स्वतःला सेक्युलर म्हणवणाऱ्या लोकांनी अयोध्येचं नावच फैजाबाद ठेवलं होतं. म्हणजे अयोध्याच्या जवळ असणारं फैजाबाद हे मोठं शहर आहे, आणखी ते अयोध्येला जोडलं होतं. आणि अयोध्या एक असं निद्रिस्त असं छोटंसं शहर, गाव, मोठं गाव किंवा छोटं शहर अशी अवस्था अयोध्येची होती. योगी आदित्यनाथ यांच्या सरकारने ते नाव बदलून जिल्ह्याचंही नाव फैजाबादचं अयोध्या केलं आणि शहराचं नावही अयोध्या केलं. पण तरी देखील मतदारसंघाचं नाव अजूनही फैजाबाद आहे. पण या मतदारसंघामध्ये जर लक्ष दिलं तर अवधेश प्रसाद यांना 5,54,289 मतं मिळालेली आहेत आणि लल्लू सिंग आहेत त्यांना 4,99,722 मतं मिळालेली आहेत. म्हणजे त्यांचा पराभव साधारणतः 54,500-54,000 मतांनी झालेला आहे. तसं बघायला गेलं तर काही फार मतं फुटण्याचीही शक्यता इथे दिसत नाही आहे. इथे बसपानी ब्राह्मण उमेदवार दिलेला होता सच्चिदानंद पांडे, पण त्या पांडेजींनी पण 46,407 मतं घेतलेली आहेत. म्हणजे ती सगळीच्या सगळी मतं जरी भाजपाचे लल्लू सिंग यांना दिली असती तरी अवधेश प्रसाद यांचा तरी 4-4.5 हजारांनी मत विजय झाला असता.
बाकीचे आहेत ते कोणी यादव, गुप्ता, फरीद सलमानी असे सगळ्यांनी कोणी 3000, 2000, 1780, 1717 अशी मतं घेतली आहेत. म्हणजे असा मुख्यतः ही कॉन्टेस्ट आहे ती दुरंगी झाली ती. आता हा विजय पराभव काय झाला हे लक्षात घ्या. 2019 साली लल्लू सिंग यांचा जेव्हा विजय झाला होता तेव्हा त्यांना 5,29,000 मतं मिळाली होती आणि त्यांच्या विरुद्ध आनंद सेन यादव उभे होते, त्यांना 4,63,544 मतं होती. समाजवादी पार्टीनी 2019 साली भाजपाने जी युक्ती वापरली होती ती युक्ती समाजवादी पक्षाने 2024 साली वापरली आणि त्यात भाजपा गाफील राहिला. त्यामुळे कुठल्याही जागेचं हिंदू मुस्लिम, हिंदूंनी कृतज्ञपणा दाखवला अशा प्रकारचं आकलन करण्यापेक्षा त्या भागातली लोकसंख्या, त्यांचे कल, कुठे मतदान करतात हे सगळं समजून घेणं आवश्यक आहे. सगळ्यात पहिले लक्षात घ्या मित्रांनो, असं काही मंदिर झालं, रेल्वे झाले, एअरपोर्ट झालं म्हणून सामान्य लोक लगेच त्या लाटेवर मतदान करतीलच असं सांगता येत नाही, कारण मतदान ही अतिशय गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. माणूस कसा निर्णय घेतो हे ओळखणं अतिशय अवघड गोष्ट आहे आणि त्यामुळे नुसती एखादी गोष्ट झाली म्हणून जर असं होत असतं तर महाराष्ट्रात समृद्धी महामार्ग झाला तर समृद्धी महामार्गाच्या आजूबाजूच्या सगळ्या म्हणजे मोठे नागपूर आणि पालघर वगैरे आणि एक औरंगाबाद हे अपवाद वगळता समृद्धी महामार्गाच्या आजूबाजू असलेल्या सगळ्या महत्त्वाच्या मतदारसंघामध्ये म्हणजे याच्यामध्ये वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, नाशिक, नगर, जालना सगळीकडे पराभव झाला. मग आता तुम्ही म्हणणार का आम्ही समृद्धी महामार्गावरनं जाणारच नाही? देवेंद्र फडणवीसांनी एवढा आणि एकनाथ शिंदेनी एवढा महत्त्वाचा प्रकल्प इतक्या विक्रमी वेळेत पूर्ण केला आणि महाराष्ट्रातले लोक किती कृतज्ञ, किती पराभव करून टाकला, आता आम्ही समृद्धी मार्गाचा वापरच करणार नाही. जे लोक म्हणतायत की अयोध्येला जाणार पण तिकडे काही करणारच नाही, त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी की मुंबईमध्ये तुम्ही प्रवास कराल तेव्हा तुम्ही मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनस, दादर आणि कुर्ला या तिन्ही महत्त्वाच्या स्थानकातनं प्रवास करू नका, बांद्र्याहूनही प्रवास करू नका, फक्त बोरिवलीने करा, कारण बोरिवलीलाच फक्त भाजपाचा किंवा महायुतीचा विजय झालेला आहे. प्रवास करायचा तर आमच्या ठाण्याला या, कल्याणला या, कारण तिथे मात्र महायुतीचा विजय झालाय. आणि मग काय हे झालं म्हणजे जरी कोस्टल रोडचं लोकार्पण केलं असलं, जरी पारबंदर सेतूचं लोकार्पण झालं असलं, एवढे महत्त्वाचे प्रकल्प, मेट्रो प्रकल्पाचं काम वेगाने सुरू झालं असलं तरी मुंबईत असा पराभव का झाला? कारण हे अतिशय बालिश सामान्य आकलन झालं, अशा प्रकारे आकलन करता येत नाही. आता लक्षात घ्या, समाजवादी पार्टीनी कोणती युक्ती वापरली? कारण अनेकदा असं होतं की त्या त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये लोक मतदान करतात ते आपल्या जातीच्या नुसार आणि कधी कधी कोणाला तरी हरवण्यासाठी मतदान करतात. आता ही गोष्ट उघड आहे की या लोकसभा निवडणुकांमध्ये मुस्लिम समाज एक गठ्ठा भाजपाच्या विरोधात मतदान करणार होता. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ होती.
आणि त्यांना तशा प्रकारे मतदान करायला कारणंही बरीच दिली होती. म्हणजे ती खरी कारणं त्यांच्या भलाईची होती, पण त्यांच्यापैकी अनेकांना जर ती वाटत नसतील, कलम 370 असेल, त्रिवार तलाक रद्द करणं असेल, CAA असेल, यातला बऱ्याच गोष्टींचा त्यांच्याशी काही संबंधही नव्हता. पण या मुद्द्यांवर त्यांची डोकी एवढी भडकवली होती की ते एक गट्टा विरोधात मतदान करणार ही उघड गोष्ट होती. मुद्दा असा होतो की जेव्हा मुसलमानांच्या जोडीला दलितही मतदान करतात किंवा समाजातले अन्य घटकही मदत करतात आणि ते मतदान एकत्र होतं तेव्हा तुमचा पराभव होतो. लल्लू सिंग यांना साधारणतः तेवढीच मतं मिळालेली आहेत, त्यांची मतं फार कमी नाही झालेली आहेत. पण अवधेश प्रसाद यांना तिकीट देण्याचा जुगार अखिलेश यादव यांनी खेळला, समाजवादी पार्टीने खेळला आणि त्याच्यासाठी त्यांना पूर्ण मार्क दिले पाहिजेत. कारण आत्तापर्यंत असं म्हटलं जात होतं की समाजवादी पार्टी जरी ते काय म्हणतात समाजवादाचं नाव घेत असली तरी तो परिवारवाद, म्हणजे यादव घराणं आणि यादव जमात यांच्यापुरती ही पार्टी मर्यादित आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत माय मुस्लिम अधिक यादव अशा प्रकारचं समीकरण तयार केलं होतं आणि त्यामुळे ते जे तिकीटं द्यायचे ते एक तर मुसलमानांना द्यायचे किंवा यादवांना द्यायचे, बरीचशी तिकीटं. भाजपाने 2019 साली सपा आणि बसपांना एकत्रितपणे हरवताना जी युक्ती वापरली की त्यांना माहिती होतं की सपा मुख्यतः यादवांना मतदान करणार, मी अयोध्येपुरतं नाही म्हणते, उत्तर प्रदेशबद्दल बोलतोय. आणि त्यामुळे भाजपाने यादव वगळून ओबीसी आणि जाटव ही जी बसपाला मतदान करणारी एक मोठी अनुसूचित जाती आहे ती वगळता अन्य छोटे छोटे जाती समूह दलित समाजाच्या अनुसूचित जातींच्या पैकी त्यांना मोठ्या प्रमाणावर तिकीटं दिली आणि ती युक्ती कमालीची यशस्वी ठरली. कारण अनुसूचित जातींमध्ये ही भावना होतीच की आपण आपल्या समाजासाठी जरी मायावतींना मतदान करत असलो तरी बरेचसे फायदे फक्त त्यांच्या जातीला, जात त्यांनाच फक्त होतात. तशीच भावना उत्तर प्रदेशमधल्या ओबीसींची होती की आपण जरी समाजवादी पार्टीला ओबीसी म्हणून मतदान करत असलो तरी बऱ्याचशा जागा, बरेचसे फायदे, बरीचशी पदं, बरीचशी बक्षिसं, सगळ्या गोष्टी त्या यादव समाजालाच मिळतात, नाही तर मुसलमानांना मिळतात. आणि त्यामुळे या वर्गांनी तेव्हा भाजपाला मोठ्या प्रमाणावर मतदान केलं होतं. आता अशा प्रकारची युक्ती अखिलेश यादव यांनी वापरली. त्यांनी खूप कमी जागा यादव समाजाच्या लोकांना तिकीटं दिली आणि बऱ्याच जागांवर त्यांनी अन्य जातीतल्या लोकांना, काही ठिकाणी ब्राह्मणांनाही मतदान उमेदवार केलं. ही जी जात आहे अवधेश प्रसाद, ही जी जागा आहे तिथे अवधेश प्रसाद यांना उभं केलं, ते तर शेड्यूल कास्ट आहेत, अनुसूचित जातीचे आहेत, ते पासी समाजाचे आहेत, हे मोठी अनुसूचित जाती समाज म्हणजे तो पासी समाज मोठा आहे उत्तर प्रदेशात, त्यांना तिकडे तिकीट दिलं आणि भाजपा भ्रमात राहिले की सपा कोणाला तरी यादवालाच तिकीट देईल आणि आपण बेरजेचं राजकारण करून जिंकू शकू. आणि त्यामुळे एकीकडे मुस्लिम एकगठ्ठा मतदान, दुसरीकडे समाजवादी पार्टीनी अनुसूचित जातीच्या किंवा पासी जातीच्या अवधेश प्रसाद यांना तिकीट देणं आणि तिसरीकडे अबकी बार 400 पारचा जो एक दुष्परिणाम झाला की लोकांना दलित समाजात असं चित्र निर्माण केलं की यांना 400 जागा अशासाठी हवेत की यांना संविधान बदलायचं आणि त्याच्या प्रभावामुळे ही जी पूर्वी मतं फुटत असत किंवा वेगवेगळ्या पक्षांकडे जात होतं ती सगळ्या मतांचं ध्रुवीकरण झालं. आता राहता राहिला मुद्दा आला की मग त्यांना आर्थिक फायदे झाले तर त्यांना तेवढी कृतज्ञपणा आहे का, कुठून आला कृतज्ञपणा? लक्षात घ्या मित्रांनो, माणसाची अवस्था या 3 इडियट्समध्ये असल्यासारखं असतं की जेव्हा तुम्ही नापास होता तेव्हा तुम्हाला वाईट वाटतं, पण तुम्ही जेव्हा पास होता आणि तुमचा मित्र पहिला येतो तेव्हा तुम्हाला आणखीन वाईट वाटतं. तुम्ही पास झालाय त्याचा आनंद नसतो, पण तुमच्या मित्राला तुमच्यापेक्षा जास्त मार्क मिळाले याचं दुःख असतं. या विकासाच्या राजकारणाबाबत सगळीकडे ही अशीच गोष्ट आहे आणि दुर्दैवाने ही वस्तुस्थिती आहे. जी गोष्ट नाणार प्रकल्पाच्या बाबतीत बोलली जात होती की प्रकल्प कुठे होणार आहे याची बातमी आधीच राजकीय नेते, प्रशासकीय अधिकारी, पोलीस अधिकारी या सगळ्या म्हणजे सिस्टीमच्या लोकांना ही बातमी आधीच माहिती असते की कुठे एखादा प्रकल्प होणार आहे आणि त्यामुळे त्यांच्या सगळे मित्रमंडळी कामाला लागतात आणि त्या ठिकाणी जमिनीच्या खरेदीचे व्यवहार सुरू होतात. सामान्य माणूस तसं बघायला गेलं तर खुश व्हायला पाहिजे, कारण माझी जमीन 1 लाख रुपयाची जमीन मला 4 लाख रुपयाला विकली गेली म्हणून ते खुश होतात. पण नंतर या 4 लाखाच्या जमिनीचे 40 लाख होतात तेव्हा त्यांना वाटायला लागतं की आपल्याला फसवलं गेलं, कारण या 40 लाखातले मला 36-37 लाख मिळायला हवे होते, कारण गेली अनेक दशकं ही जमीन माझ्याकडे होती आणि कोणीतरी दलालांनी येऊन माझ्याकडनं जमीन खरेदी केली आणि नंतर ती जमीन विकून त्यांनी पैसा कमवला हे कळल्यावर आणखीन मोठा राग येतो. आणि अशा प्रकारच्या गोष्टी उत्तर प्रदेशमध्ये झालेल्या आहेत. म्हणजे विकास निःसंशय होतोय, पण विकासाची माहिती ज्यांना असते त्यांनीही तिथे जमिनी खरेदी केलेल्या आहेत. हे जगात सगळीकडे होतं. सरकारचं काम आहे ते रोखणं, पण मोदी सरकारही हे रोखण्यात पूर्णपणे यशस्वी ठरलेलं नाहीये आणि त्यामुळे या गोष्टी होतात. आणि त्यामुळे एक असा वर्ग आहे की ज्याला फायदे मिळालेत पण तो नाराज आहे की मला ज्यांनी फायदे दिले त्याचा अधिक जास्त फायदा होतोय, म्हणजे मला फायदा का नाही झाला म्हणून त्याला राग आला असतो. आणि दुसरीकडे जे एक गठ्ठा मतदान आहे त्याच्यामध्ये दलित मुस्लिम समाजाचं एकीकरण झालेलं आहे आणि ते ओळखण्यात भाजपा कुठेतरी कमी पडला. अनेक ठिकाणावर भाजपाने शेवटच्या क्षणी जागा घोषित केल्या. भाजप जर 5 वर्ष निवडणुकांची तयारी करत होती तर जागा जाहीर करण्याला एवढा वेळ का लावला? तिथे गटबाजीचं राजकारण सुरू होतं का? तिथे काही छक्के पंजे चालू होते का? अर्थात या गोष्टींचा उहापोह या व्हिडिओत घ्यायचं नाहीये, पण कृपा करून जर तुम्ही विचार करत असाल अशा प्रकारे की आम्ही अयोध्येची शिक्षा प्रभू श्रीरामांना देऊ, आम्ही अयोध्येची शिक्षा अयोध्येच्या लोकांना देऊ, तर हा बालिशपणा झाला, हा मूर्खपणा झाला.
अशा प्रकारच्या विचारांना थारा देऊ नका. व्हॉट्सअपवर काही मेसेज फिरत असतात, फेसबुकवर लोक टाकत असतात बातम्या, स्वतःची मतं प्रदर्शित करत असतात. तुम्हाला जर जिंकायचं असेल तर तुमचे पाय जमिनीवर पाहिजेत. यावेळेला कुठेतरी भाजपचे पाय हवेत गेले होते आणि अखिलेश यादवनी ती संधी साधली. त्याच्यासाठी त्याचं कौतुक करणं आवश्यक आहे. मनाचा मोठेपणा दाखवून कौतुक करणं आवश्यक आहे, कारण पुढच्या निवडणुकीत जर त्याला हरवायचं असेल तर त्यांनी काय केलं हे समजणं आणि त्याला कशा प्रकारे शह देता येईल हे समजणं आवश्यक आहे. कोणावर तरी राग करून काही होणार नाही. आणि त्यामुळे मित्रांनो, विचार करा, राजकारणाकडे बघताना अधिक सजगपणे बघा. जातीपातींची गणितं, प्रादेशिकतेची गणितं, अस्मितेचे मुद्दे, धर्माची ओळख, विकासाचा मुद्दा, सगळ्याचं मिक्सिंग करून सगळ्याच्या मिश्रणाने राजकारण ठरत असतं. ते जर तुम्ही शिकला नाही तर तुमची मतं तुम्ही व्यक्त करा, पण तुम्ही चार चौघांमध्ये हसण्याचा विषय व्हाल, ही गोष्ट लक्षात ठेवा. एवढीच आपल्याला नम्र विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.